आमच्या देवाने अवतार घेतला कुठे माहितीये का?
सातारा जिल्हा गाव आहे ते पाली.
पाल पेंबर.
त्या पाल पेंबर मध्ये पहिला अवतार धारण कोण केला?
तिथं पण जाणं सोपं नसल्यामुळे आमच्या देवाने अवतार घेतला कडे पठार.
गेलो कडे पठार.
गेलते कडे पठारला?
विचार सगळ्यांना.
हो, कडे पठार, जेजुरीच्या पाठीमागे कडे पठार आहे बरं का.
चार किलोमीटर. हा हो
तिथं जाणं सोपं नसल्यामुळे आमच्या देवाने अवतार घेतला जेजूरगडावरती.
जेजूर गडावर.
हा, कधी घेतला अवतार?
विचारा.
विचार बरं काय विचार.
कधी घेतला अवतार?
बर्थडे कधी होते विचार.
साहेबांचा बर्थडे कधी आहे? नवरदेवाचा? बघ
तो लगेच पाठ झाला.
देवाने साडेसातशे वर्षापूर्वी अवतार घेतला जेजूरगडावरती.
हे लगेच बाळा. हा
चंपाषष्ठीच्या दिवशी
जन्म झाला ओ देवाचा,
जन्म झाला
आज गोंधळ घालून
करू गजर
नामाचा.
चंपाषष्ठीच्या आमच्या खंडोबाने अवतार जेजूरगडावरती घेतला.
जेजूगडावरती कोण घेतला?
आता नवरीबाईला विचारा, खंडोला बायका किती आहे?
काय विचारायचं?
दोन. दोन. नाव सांगा.
म्हाळसा आणि बानू.
मासानी बानो.
दिवट्या आणि या दिवट्याच्या हातपाय
मासानी बानो. तानू नको का? त्यांची काही चुकी नाहीये.
अजिबात चुकी नाही.
अरे जय मल्हार मध्ये महेश कोटे दोन बायका दाखवल्या फक्त, पण आमच्या खंडोला काय कारण होतं?
त्याला कारण होतं, त्याचा बजेट लो होता, त्यांना बघायला वेळ नव्हता.
आणि यांना बघा वेळ नव्हता. आमच्या कुळस्वामी खंडोला बायका आहे साडेपाच.
काय मस्करी करतो काय?
हो, साडेपाच बायका आहे बाबा.
साडेपाच बायका,
पहिले हा साडेपाच बायका, लग्नाच्या दोन बायका,
लग्नाच्या दोन बायका आणि प्रेमापोटी असलेल्या साडेतीन बायका.
अशा साडेपाच बायका आहे बरं का.
प्रथम म्हणले पहिली बायको,
माळसाबाई वाण्याची, भानुबाई धनगराची, फुलाबाई माळ्याची, रंबाबाई शिंप्याची, चंदाबाई बागवानाची.
दुसरी बायको, तिसरी बायको, चौथी बायको, पाचवी बायको. या झाल्या खंडोबाच्या.
हा पाच बायका.
आता राहता बिकडले अर्धी बायको
हो, तो अर्धा पुरुष अर्धा स्त्री टाळ्या वाजत फिरते बघा, याला म्हणतात हा
स्टेशनला भेटते ना आपल्याला. हा
देवाची अर्धी बाई.
देवाची अर्धांगी.
अर्धी बायको आहे.
हा
दख्खनचा चेडा आणि कोकणचा वेडा मलू गावडा.
नाव याच मलू गावडा.
म्हणून ह्या देवाला जायचं, पण असं जायचं नाही बाबा, असं नाही जायचं,
कसं जायचं?
मग कसं जायचं?
जोडीन जायचं. काका काकी कुठे? काका काकी कुठे?
काय जोडी उठवा ना.
हा या इकडं, हा
या. हा, जोडीन जायचं. चला चला,
या इथे, इथे या.
जोडीन जायचे.
ही सुरुवात आहे आताची नाचायची.
या इकडे.
आय असू द्या ना.
चार जोड्या आहेत काका.
सगळ्या सगळ्या.
खंडेरायाच्या लग्नाला
बाणावरी नटली.
अग नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, हे नवरी नटली, कानबाई सुपारी, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, अग नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
अरे नवरी नटली घालवाय सुपारी फुटली, नवरी नटली घालवाय सुपारी फुटली.
यांचे पाय हालत नाही बाबा.
हे माझं
अजिबात नाही.
सेक सेकंड जोडी सेकंड जोडी होत्या.
सेकंड हे नाचत नाही.
कुठे
Change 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 second second.
सासू सासरे बसलेत ना म्हणून मग म्हणून ते जरा.
मग काय झालं? अजून सगळे ना
अगं नवरी नटली,
बाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
अरे नवरी नटली घालवाय सुपारी फुटली, नवरी नटली घालवाय सुपारी फुटली.
अरे रायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
देवाच्या लग्नाला ओ अरे वराडी कोण कोण,
रायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
देवाच्या लग्नाला ओ अरे वराडी कोण कोण.
आले गणपती गजानन,
अरे सरस्वती घेऊन अरे गणपती गजानन,
आले गणपती गजानन.
अरे सरस्वती घेऊन अरे गणपती गजानन. या साखर फुटाची,
साखर वाटली,
या साखर फुटाची, साखर वाटली.
साखर वाटली. काय बघा ना काकी काय नाचते बाबा, काय खालच्या मुंग्या मरत नाही.
हा
ताई उठा उठा थोडं दोन मिनिटं. हा नवरी बाई
नवरी बाई हा या मध्ये घ्या त्यांना.
पुढ्याची
बाय बाय.
साखर वाटली
हा
अग नवरी नटली घालवाई सुपारी फुटली, नवरी नटली घालवाई सुपारी फुटली. हे नवरी नटली घालवाई सुपारी फुटली, नवरी नटली घालवाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ओ आले वराडी कोण कोण, देवाच्या लग्नाला ओ आले वराडी कोण कोण, खंडेरायाच्या लग्नाला ओ आले वराडी कोण कोण, देवाच्या लग्नाला ओ आले वराडी कोण कोण. पार्वती घेऊन आले शंकर भगवान, पार्वती घेऊन आले शंकर भगवान, पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
पार्वती घेऊन आले शंकर भगवान,
खंडेरायाला भवानी,
शंकरपुरात भेटली, शंकरपुरात भेटली.
खंडेरायाला भवानी, नवरी नटली घालवाई सुपारी फुटली, नवरी नटली घालवाई सुपारी फुटली. हे नवरी नटली घालवाई सुपारी फुटली, नवरी नटली घालवाई सुपारी फुटली. दोन मिनिट दोन मिनिट तुम्ही बसा खाली.
नव्हतं रे काना,
माझ्या मना
अरे मुळीच नव्हतं रे कृष्णा,
माझ्या मना
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वना, अरे
तुझ्यासाठी
ए!
काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे रे तुझ्यासाठी आले वना.
अरे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना.
अरे कान्हा रे
तुझ्यासाठी आले वना.
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार,
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार,
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार,
तुझ्यासाठी सोडिला संसार. अरे मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना.
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
बागळे कंपनी.
चला मामा.
मी नव्हते भानात, अगं सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
आली हसत खेळत मागील काही,
आणि हसत खेळत मागील काही,
आली हसत खेळत मागील काही,
आणि हसत खेळत मागील काही.
अरे मागील काही माझी माझ मर आई,
हे मागील काही आई माझी मरे आई.
आली हसत खेळत मागील काही,
आणि हसत खेळत मागील काही,
आली हसत खेळत मागील काही,
आणि हसत खेळत लागल वाग्याला येड माझ्या लागल मुरळीला. लागल वाग्याला येड बाई लागल मुरळीला. लागल वाग्याला येड बाई लागल मुरळीला. जेजुरीचा खंडेराय गाराया राया राया. अवगार डोंगराची हवन आईला तोच नगारवा. गार डोंगराची हवन तोच नगारवा. काय टाळ्या. तोच नगारवा गाईला तोच नगारवा. तोच नगारवा गाईला तोच नगारवा. गार डोंगराची हवन तोच नगारवा. हळद कुंकू घेऊन आती काळूबाईला विनवती मी. हळद कुंकू घेऊन आती काळूबाईला विनवती मी. देवीचा काळूबाईचा आईचा मडवट
ताई या.
माझ्या कानड्या कानड्या मल्हारी. माझ्या कानड्या कानड्या माझ्या कानड्या कानड मल्हारी, माझ्या कानड्या कानड मल्हारी, माझ्या कानड्या कानड मल्हारी, कानड्या कानड
सावळी सावळी शंकराचे बानू माझी परी.
अगं स्वर्गाची सुंदरी गजानू माझा परी, सावळी सावळी शंकराची बानू माझी परी.
बानुवरी जीवनाचा सारखा
माझा बानुवरी जीवनाचा सारखा.
मल्हारी
मल्हारी दोन बायकाचा लाडका,
बाईचा लाडका,
मल्हारी
बाईचा लाडका,
मल्हारी
बाईचा लाडका,
मल्हारी
बाईचा लाडका.
मल्हारी. मागतो जोगवा जोगवा मागतो मी मागतो जोगवा जोगवा मागतो मी मागतो जोगवा वर्ग माई जोगवा तू वर्ग वर्ग माई जोगवा तू वर्ग माई जोगवा वर्ग माई जोगवा तू वर्ग माई जोगवा वर्ग माई जोगवा तू वर्ग माई जोगवा. मागते मी मागते जोगवा जोगवा मागते मी मागते जोगवा जय देवी जय जय भवानी जय राम माता
भवानी कृपाळुवंता आरती ओ वाळो
मने भावे ओ वाळो बाई
जय देवी जय देवी.
लावल्या रत्नाच्या दोन्ही लावल्या रत्नाच्या दोन्ही.
माझ्या घातले माणिक मोती ओ वाळो करती आता आई तुझी मूर्ती आनंदे जय देवी जय देवी.
अरे कंबळ गरजला ग देवीचा कंबळ गरजला.
कंबळाचा नाद कंबळाचा नाद कसा अंबर गजला आनंदे जय देवी जय देवी.
अरे परळी हातात ग देवीचा परळी हातात.
नवखंडाचा करुण जोगवा आली रावळात आनंदे जय देवी जय देवी.
अरे पावली राजाला ग जगदंबा पावली राजाला.
गौरी राजाला तर केली हात गरजा आनंदे जय देवी जय देवी.
अरे ओ आलो आरती जय खंडेराया माझ्या जय देवा.
ओवाळी माणसन म्हणून लागली पाया.
कापुराच्या वाती पंच पाण्याची आरती पंच पाण्याची आरती.
ओवाळी माणसन म्हणून चरणी लागती.
अरे फुलाईन माळीन हार घालती देवाला हार घालती.
गणपती फुलाईन कोणी आवडीन गाती.
काय वाचा म्हणून आपला वाडीला राया आपला वाडीला राया.
ओवाळी माणसन बानू लागली पाया.
अरे नवखंडामध्ये आता ठाणे शोभे भटारी शोभे जेजुरी.
जळकोट बोलता संगमणे बोलता उदे उदे बोलता न भक्त चरणी लागती.
अरे ओ वाळो आरती जय खंडेराया माझ्या जय देवा.
ओवाळी माणसन बानू लागली पाया.
बोलला सदानंदाचा आई अंबाबाईचा. बोल तुळजापूर भवानी माते की, मुक्ताबाई माते की, सदानंदाचा भैरवनाथाचे गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पोटा पाण्याची आपल्या सदानंदाचा भैरवनाथाचे आई अंबाबाईचा रेबडार महाराज की, कांता की येळकोट येळकोट.